नमस्कार, मितेश बाळकृष्णाजी कराळे, संचालक Phoenix Career Development Academy Wardha, bullet चालू घडामोडी या पुस्तकाचे लेखक, आपल्या सर्वांचे स्वागत करतो Phoenix Academy Wardha या आपल्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजच्या लाईव्हवरून. आजचा ह्या व्हिडिओ विशेषतः प्रत्येकाच्या घरी समस्या आहे आणि प्रत्येकाच्या घरात लहान लेकरं आहे आणि हे लहान लेकरं जे आहे याचा सर्वात मोठा आता पालकायले प्रश्न पडला आहे का हे पोट्टे मोबाईल पायी बरबाद होऊन राहिले. म्हणजे लहानपणापासूनच मायले काम करता करता पोट्टं टेंबललं का तिले सवय पडली त्याच्या हातात मोबाईल द्यायची. ॲक्च्युली पोरं पहिले मोबाईल पाहत नव्हते, ठीक आहे, मायबाप मोबाईल पाहायचे, मायबाप मोबाईलमध्ये व्यस्त राहायचे. मग पोट्टं माय काम करत असताना त्याले जेवताना मोबाईल लागायला लागला. आजकालचे लहान लहान लेकरं जर जेवत नसन तर त्याची माय त्याले मोबाईल दाखवते. पोट्टं टेंबलायला लागलं का बाप त्याले त्याच्या हातात मोबाईल देते. पण या मोबाईलचे एवढे घातक परिणाम आहे का त्या मोबाईलच्या लाईटमुळे पोट्याचे डोळे खराब होऊन राहिले. त्याच्यानंतर पोट्यामध्ये एक मानसिक रोग पैदा होऊन राहिला, पोट्यामध्ये चिडचिडेपणा प्रचंड वाढून राहिला. मोबाईल न दिल्यामुळे ते पोट्टं जेवत नाही म्हणून त्याच्यावर विपरीत परिणाम होऊन राहिला, त्याचा कॉन्सन्ट्रेशन पॉवर कमी होऊन राहिला. ठीक आहे, पोरं अभ्यासात त्याचं मन न लागता त्याचं मन विचलित राहून राहिलं. पोट्टे एक एकटेच बडबड करायला लागले, पोट्टे व्हिडिओ पाहून तसेच टर्न करायला लागले. त्याच्यात काही मुलाचे अपघातसुद्धा झाले आहे आणि काही पोट्टे मेलेसुद्धा आहे. त्याच्यामुळे याचे घातक परिणाम भविष्याच्या पिढीवर होऊ शकते. ह्या जो स्पायनल कॉर्ड आहे, कंटिन्यू पोट्टं असं मोबाईल पाहते, जवळून मोबाईल पाहते, त्याचे डोळे, ठीक आहे, म्हणजे माया घरातसुद्धा ह्या प्रॉब्लेम आहे. आता म्हणून मग मी का केलं, मी त्याच्यावर थोडासा अभ्यास केला तर लय म्हणजे प्रत्येक घरात प्रॉब्लेम आहे, लहान पोरगा पोरगी, आणि ह्या प्रॉब्लेम सुटत नाही. पोट्टं पहिल्या वर्गात जरी गेलं, शाळेतून आल्याबरोबर पहिले मोबाईल पाहिजे, त्याला मायबाप नाही पाहिजे. त्याच्यामुळे प्रॉब्लेम हे आहे का ही मोबाईलची सवय तोडायची कशी, तर तुम्ही पोरायले व्यस्त ठेवा. आता व्यस्त कसं ठेवायचं, तर हे जे आता हे पोरं असे मोबाईल पाहत राहते, ठीक आहे, तर पोरायले का करायचं, स्पोर्ट लावून द्या. आता त्याले स्विमिंग लावा, वर्षभरासाठी स्विमिंग लावा, ठीक आहे. त्याले दुसरा एखादा स्पोर्ट, तिरंदाजी, तलवारबाजी, ठीक आहे, नेमबाजी, ठीक आहे, त्याच्यानंतर त्याले बॉक्सिंग, ठीक आहे, त्याले रनिंग, त्याले अभ्यास कमी केला चालते, पण भविष्यात तुमचं जे पोरगं आहे ते वाया जाण्यापेक्षा, त्याच्या ते मानसिक रोगी होण्यापेक्षा, त्याच्या शरीराले इतर आजार होण्यापेक्षा, पाठीच्या कणाच्या याचा त्याचा डोळ्याचा, तुमचे पोट्टे तंदुरुस्त राहील, त्याले मैदानी खेळात लावा. ठीक आहे, मैदानी खेळात लावल्यानं होते का, कबड्डी खेळायला लावा, खो खो खेळायला लावा, ज्या खेळात खेळत घरी असलं पोट्टं मोबाईल पाहत असलं तर एक कॅरम बोर्ड आणा, बाप लेकं कॅरम बोर्ड खेळा.
ठीक आहे. एखादा फुटबॉल आणा, ग्राउंडवर आपल्या गावातलेच टीम बनवायची, फुटबॉल खेळायला न्यायचं, ठीक आहे, नाही तर व्हॉलीबॉल खेळायचं. अनेक खेळ आहे. खेळामुळे काय होते का, त्याला मित्र भेटते. मित्र भेटल्यामुळे तो त्याचे दुःख, काही गोष्टी मित्रासोबत शेअर करते. दुसरी गोष्ट, त्याला सामाजिक भावना त्याच्यात निर्माण होते. तिसरी गोष्ट, खेळामुळे का निर्माण होते, तर खेळामुळे हार पचवण्याची क्षमता त्याच्यात निर्माण होते. 10वीत पर्सेंटेज कमी भेटले, 12वीत पर्सेंटेज कमी भेटले तर काही काही पोट्टे आत्महत्या करते, अपयश पचवू शकत नाही. अपयश पचवण्याची ताकद, ठीक आहे, कोण तयार करते, तर अपयश पचवण्याची ताकद स्पोर्ट तयार करते. मग आपले पोट्टे स्पोर्टमध्ये असले पाहिजे, त्याला वेळ द्या. आता आम्ही माझ्या लहानपणी मला आठवते, आमच्या मोबाईल फोबाईल नव्हते, तर आम्ही शनिवारी शाळा सुटली, जेवण केलं का पहिले बॅट बॉल. आमच्या इथे एक नदीची थडी होती, थडीच्या बाजूने एक मैदान होतं आणि मैदानाच्या बाजूला एक मस्जिद होती. त्या मस्जिदीच्या समोर आम्ही, ठीक आहे, नदीच्या थडीवर क्रिकेट खेळायचो. केव्हा केव्हा नदीत बॉल जायचा तर त्या नदीच्या पाण्यात उतरून बॉल काढायला जायचो. बेसरम होती, त्या बेसरमीत बॉल जायचो. तो बॉल शोधायला अर्धा तास लागत होता, पण तरी शोधत होतो आम्ही. मग पावसाळा लागला का सनच्या बॉलनं हॉकी खेळायचो. हॉकीच्या स्टिक नाही आमच्यापाशी, तर आम्ही बेसरमीचे जे, ठीक आहे, फोकं राहत होते, ठीक आहे, ते बेसरमीचे फोकस तोडायचे बुडासकट, त्याला असा मस्त वाक राहायचा आणि त्यांना खेळायचं हॉकी. तो बॉल भर झडीत पावसात हॉकी खेळला आणि तो जर एखाद्यानं मारला असा बसाचा उघड्या बन्यानीवर चपकन, ठीक आहे, तर ते खेळाची मजाच अलग होती. आम्हाला 10 मिनिटाचा शाळेत ब्रेक होत होता, तर आमच्यापाशी हे माझा जो हॉल आहे, ठीक आहे, म्हणजे एक गुंठ्याचा हॉल, ठीक आहे, एवढा हॉल, एवढी जागा ठीक आहे, शाळेच्या समोर होती. एका गुंठा जागेत आम्ही फुटबॉल खेळायचो. 5-5 पोट्याची टीम करायची आणि सनचा बॉल फुटबॉल म्हणून वापरायचो. सनचा बॉल फुटबॉल, फुटबॉलचा बॉल नाही, सनच्या बॉलानं फुटबॉल खेळायचो. आणि 10 मिनिटात घामा जोकोय व्हायचं, ठीक आहे. 10 मिनिटाची मधातला ब्रेक झाल्यानंतर गणिताचा पिरियड राहायचो, तर गणिताच्या पिरियडला आम्ही घामाजोकोय होऊन राहत होतो, ठीक आहे. म्हणजे आम्ही, आणि पावसाळा लागला, ठीक आहे, तर पावसाळ्यात शाळेत फुटबॉल आणि सकाळी ग्राउंडवर बी फुटबॉल. तर ग्राउंडवर मोठा फुटबॉल, बंद्या गावातले पोट्टे, ठीक आहे, 25-30 पोट्टे, अर्धे इकडून अर्धे तिकडून, पार चंगट झाली तरी चालते, पण मजा आहे. सकाळीच उठून फुटबॉल खेळायला जायचो. आताचे पोट्टे खेळायला जात नाही, घरातल्या घरात राहते, निव्वळ मोबाईल पाहते. तुम्ही काम करा, त्या पोराले शहरात जरी असन तर त्याले स्विमिंग, ठीक आहे, स्विमिंग लावून द्या, त्याले तलवारबाजी, नेमबाजी अशा अनेक वेगवेगळ्या खेळामध्ये, ठीक आहे, आपलं पोरगं तरबेज असलं पाहिजे. त्याच्यात त्याला जाऊ द्या. एक तर तो मनानं शरीरानं सशक्त होईल, शरीर सशक्त झालं तर मन त्याचा आपोआप सशक्त होईल. आणि स्पोर्ट खूप काही शिकवते. हार पचवण्याची क्षमता खेळातूनच भेटते, दुसरीकडून भेटत नाही. म्हणून आपले पोट्टे मोबाईलच्या आहारी जाण्यापेक्षा त्याले खेळात टाका. इतर वेळ पोट्टं शाळेत राहते, त्याच्यापाशी मोबाईल राहत नाही, त्याच्यामुळे ते, ठीक आहे, तिकडून आल्याच्या नंतर, ठीक आहे, एक ट्युशन आणि त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे त्याला स्पोर्ट, ठीक आहे. खेळ हा अतिमहत्त्वाचा आहे. मैदानी खेळात आपले पोट्टे तरबेज असले पाहिजे. घरी एक, ठीक आहे, चेस आणा, चेस खेळत जा पोट्यासोबत, कॅरम खेळत जा. मोबाईलपासून किंवा अजून दुसऱ्या काही ॲक्टिव्हिटीज करता येते का? ठीक आहे, का आहे का चायनातले पोट्टे मोबाईलच्या आहारी नाही गेले. ठीक आहे, हे चायनानं मोबाईल सस्ता केला, चार्जर मोबाईल सब चायना डेव्हलप करते ना आपल्याला विकते. पण चायनाच्या पोट्याले शाळेत स्किल डेव्हलप शिकवते. मग स्किल डेव्हलपमध्ये लाकूड तासणे, ठीक आहे, स्क्रू कसणे, इलेक्ट्रिकची फिटिंग करणे, ठीक आहे, नवीन नवीन, ठीक आहे, नवीन नवीन लाकडाचे पदार्थ, मातीचे भांडे, मातीच्या मूर्त्या, हे त्याला स्किल तयार करते. त्याला ABCD नाही शिकवत, पहिले त्याला स्किल शिकवते. शाळेत लहान लहान पोट्टे स्किल डेव्हलप करणं चालू आहे. शाळेतले पोट्टे जर एखाद्या खेळात चांगले असेल तर त्याला तिथून उचलते आणि स्पोर्ट अकॅडमीत नेते, त्याला पुरा पिन्ना पिन्ना करून ऑलिम्पिकसाठी तयार करते. भारताच्या सरकारनं असं धोरण राबवायला पाहिजे, तर सरकार शाळा बंद करून राहिलं. UP, Rajasthan, मध्य प्रदेशातले पोट्टे लढून राहिले. योगी आदित्यनाथनं 25,000 शाळा बंद करायचा प्रस्ताव मांडला आहे. त्याच्यातल्या 5,000 शाळा एका झटक्यात बंद केला. UP बिहारमध्ये पहिले शिक्षणाचं प्रमाण कमी आहे. हे पोट्टे तिथचे लोक महाराष्ट्रात काम करायला येते आणि तिथं आता जे पोट्टे शिकण्यास इच्छुक आहे, ज्याचे मायबाप पोरगा शिकला पाहिजे म्हणून शाळेत पाठवते, ते शाळाच बंद करून राहिलं सरकार. आणि पोट्याले चरस, गांजा, अफीमच्या आहारी लावणार आहे आणि त्याला धर्माची गोळी ठीक आहे आता खाले देणार आहे. म्हणून आपले पोट्टे शिक्षणात आणि खेळात चांगले असले पाहिजे. त्याला मोबाईलपासून दूर ठेवायचं आहे तर एकमेव आहे का त्याला मैदानी खेळ खेळायला लावा आणि या खेळापासून आपोआप पोट्टं आपला, ठीक आहे, मोबाईलपासून दूर जाईल. म्हणून मला सांगणं आहे का पाया पडून मायबापाले का तुमच्या पोराले खेळायला वेळ द्या, त्याचं बालपण हिरावून घेऊ नका. पहिले जुने पोट्टे, आता खेड्यात सुद्धा पोट्टे खेळत नाही. पोट्टे एका चौकात 4 जण बसून राहते पण बोलत नाही, मोबाईलमध्ये काड्या करत राहते. एक पोट्टं गर्लफ्रेंडले मेसेज पाठवत राहीन, दुसरं पोट्टं अगावचे कारभार करत राहीन. पोट्ट्याचे डोळे खोल चालले गेले, अर्ध डोकं दुखते कंटिन्यू मोबाईल पाहू पाहू, रील्स पाहू पाहू, ठीक आहे, मायग्रेनचे त्रास वाढले. हे लहान पोरांना जर आतापासून पाहिलं तर त्याच्या डोक्यावर किती विपरीत परिणाम पडन तुम्ही लक्षात घ्या. म्हणून चौकात सुद्धा मित्रांमधला संवाद कमी झाला, नवरा बायकोमधला संवाद कमी झाला, घरी मायबाप बहीणमधला भावामधला संवाद कमी झाला. आणि हे संवाद कमी होण्यामागचं एकमेव कारण मोबाईल आहे. म्हणून पाया पडून सांगतो मायबापाले का तुमच्या पोराचं भवितव्य सुधरावायचं असेल, त्याला मोबाईलपासून दूर करायचं असेल तर त्याला खेळायला वेळ द्या. तुम्ही नेऊन द्या त्याला ग्राउंडवर, ठीक आहे, स्पेशल वेळ काढून त्याला स्पोर्ट द्या. आपलं पोरगं एखाद्या स्पोर्टमध्ये समोर झालं, त्यानं मेडल बिडल आणलं तर तुमचंच नाव मोठं होईल, तो पोट्टं राज्याचं देशाचं नावसुद्धा मोठं करल. आणि सरकारी नोकऱ्यामध्ये त्याला आरक्षणसुद्धा आहे, ठीक आहे. नॅशनलमध्ये प्लेस असलं पहिलं दुसरं तिसरं, ठीक आहे, तर त्या पोट्ट्याले डेप्टी कलेक्टर, DYSP, तहसीलदार, PSIच्या परीक्षेत, ठीक आहे, त्याले जागा राखीव राहते. आणि ठीक आहे, स्टेटले जर त्याले, ठीक आहे, प्लेस असलं पहिलं आणि दुसरं, तर त्याले पोलीस भरतीसाठी जागा राखीव राहते. म्हणून या सर्व लोकांना माझं सांगणं आहे का आपलं पोरगं शरीरानं सशक्त असलं पाहिजे, तेव्हा ते मनानं सशक्त राहील आणि समोर त्याच्यात अपयश पचवण्याची ताकद येईल. म्हणून मोबाईल सोडण्याचा एकमेव आपल्या पोट्याचा, ठीक आहे, एकमेव उपाय म्हणजे त्याले मैदानी खेळाले लावा. ठीक आहे, त्याले व्यस्त ठेवा इतर कामामध्ये, त्याले वावरात घेऊन जा, वावरातले कामं करायला लावा. ठीक आहे, एखादं दुकान आहे त्याच्यात ठेवा, पण त्याच्यापाशी मोबाईल नका देऊ. त्याले व्यस्त ठेवण्याचं काम, एखाद्याचं, ठीक आहे, छोटंसं बंडीवरचं दुकान आहे भाजीपाला एकाचं, तिथं ठेवा. ठीक आहे, त्याले व्यस्त ठेवा. आणि व्यस्त ठेवल्यामुळे पोट्यामध्ये, ठीक आहे, एक समाजात रुजण्याची भावना निर्माण होईल. त्याले क्रिकेटच्या मैदानावर न्या, क्रिकेट खेळू द्या. काय खेळत असेल तर त्याला तुम्ही अडू नका, खेळू द्या. अभ्यास कमी केला तर चालते, पण मोबाईल पाहण्यापेक्षा हे पोट्टे, ठीक आहे, कधीही स्पोर्टमध्ये राहिले तर चांगले राहीन, तंदुरुस्त राहीन, तुमचं पोट्टं किडिंग कोक्का राहणार नाही. म्हणून मायबापाले माझी विनंती आहे का पोरायले खेळू द्या आणि त्याचं आयुष्य जगू द्या आणि त्याला आनंदी राहू द्या. ठीक आहे, त्याच्यामुळे स्पोर्टमधून पोरे वाया नाही जात. पोट्टं उलट एखाद्या चुकीच्या पोट्याच्या संगतीत लागलं ते वाया जाऊ शकते. ठीक आहे, एखाद्या गांजडीच्या, एखाद्या सिगरेट पिणाऱ्याच्या पोट्याच्या नादी लागलं तरी वाया जाऊ शकते. म्हणून त्याले स्पोर्टमध्ये जे पोरं खेळतात ते चांगले असतात. ठीक आहे, त्याला काहीतरी टार्गेट असते, आपण हे स्पर्धा खेळू, अमकं जाऊ, इथं जाऊ, तिथं जाऊ. ठीक आहे, ते पोरं शरीराकडे लक्ष देते. म्हणून आपल्या पोरायले स्पोर्टमध्ये टाका. ठीक आहे, हाच मोबाईल सोडवण्याचा एकमेव इलाज आणि उपाय आहे. पण याच्यावर कोणीही तुम्हाला ज्ञान पाजणार नाही किंवा सांगणार नाही. पण हे आता घराघरातली समस्या बनली आहे. या समस्येचा इलाज मी तुम्हाला सांगितला. हा एक वेळा ट्राय करून पहा आणि व्हिडिओ चांगला वाटला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.